सर्वांना नमस्कार. तुझं माझं अबोल प्रेम या कथेचा 11वा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब तर नक्की करा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. दोघे पण आपापल्या घरी गेले, पण पार्टीत झालेली त्यांची छोटीशी भेट आणि बोलणं तिनं मनात साठवून ठेवलं होतं, कारण तिला तो फक्त दिसायलाच खडूस व चेहऱ्यावरून कडक आहे असे वाटले होते. पण तिनं आज अनुभवलं होतं त्याचं बोलणं व त्याचा तो मनमिळाऊ स्वभावाचा आहे म्हणून, असं तिला स्पष्ट जाणवलं होतं आज. पण तिच्या मनात पुन्हा विचार आला की हत्तीचे दाखवायचे दात एक आणि खायचे दात एक असे असतात. पण तिने पुन्हा आज इन्स्टावर स्टोरी ठेवली होती त्याच पार्टीतली. त्या दोघांचाही पार्टीतला तोच फोटो ठेवला होता ज्यामध्ये त्याने तिच्या हातात तो गुलाबाचा बुके दिला होता. खरंच खूपच सुंदर फोटो आला होता तो. त्याने पण घरी गेल्याच्या नंतर खूप उशिराने ती स्टोरी पाहिली आणि ती स्टोरी देखील स्क्रीन रेकॉर्ड करून ठेवली. त्याला आज पण वाटलं होतं की तिला इन्स्टावरून हाय पाठवावं, पण मीच का, पण नको या विचाराने तो तसाच झोपी गेला. पुन्हा त्याचा गर्व आणि खडूस स्वभाव मध्ये आला होता बरं का. आता त्यांची भेट फक्त एखाद्या पार्टीत किंवा प्रेस मीटिंगमध्ये होत होती, पण त्या रात्रीसारखं बोलणं तर होतच नव्हतं दोघांचं कधी. ती फक्त बघून हसायची त्याला आणि नजरानजरच होत होती दोघांची फक्त. आणि आता अर्णव गोयंका सरांना का कुणास ठाऊक तिच्याकडे ओढले जात होते. पण ही होणारी छोटीशी भेट आणि नजरानजर त्याच्यासाठी पुरेशी वाटत नव्हती आता त्याला.
मग त्यालाच एक कल्पना सुचली की माझा वाढदिवस जवळच आला आहे, यावेळी मग आपणच करूयात पार्टी अरेंज आणि तिला पण बोलवूयात. आता हे नियोजन त्याने त्याच्या मॅनेजरला सांगितले आणि अतुल तर अर्णवचा जिगरी मित्र होता पहिल्यापासूनचा. तसा तो म्हणाला, सर काही खास कारण आहे का हो यावेळी पार्टी अरेंज करायचं? तसा अर्णव म्हणाला, अरे का, मी माझा बर्थडे नाही करू शकत का सेलिब्रेट? तो म्हणाला, तसं नाही सर, पण इतके वर्ष नाही, पण याच वर्षी तुम्ही अचानक म्हटले ना, म्हणून म्हणतोय मी. तो म्हणाला, ए डफर, जे सांगतो ना तेवढंच कर, चल लाग कामाला. तसा अतुल गालातल्या गालात हसून बाहेर जात म्हणाला, का हो सर, नक्की ना करायची ना पार्टी अरेंज? तो म्हणाला, अरे हो. आणि हा आता अतुल खूप मजाक मस्ती मूड करणारा होता. तो म्हणाला, तो खूप छान सुंदर गाणं असं म्हणत बाहेर गेला. तो म्हणाला, कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. पण आता त्याने जवळपास 2 दिवसांनी होणाऱ्या पार्टीचं नियोजन अवघ्या 2 मिनिटातच केलं, ते पण 7 स्टार हॉटेलमध्ये. तो होताच ना तेवढा टॅलेंटेड. त्याने सगळ्यांना आमंत्रण पण दिले. फेसबुक, इंस्टाग्राम, न्यूजपेपर, व्हॉट्सॲप या सर्वांवरून अर्णववर शुभेच्छांचा निस्ता वर्षाव होत होता. पण तिनं साधं त्याची इन्स्टावर ठेवलेली स्टोरीसुद्धा पाहिली नव्हती अजून, की त्याला साधं विशसुद्धा केलं नव्हतं. आता तो सरळ त्याच्या मॅनेजरला म्हणला, काय रे, तू सर्वांना इन्व्हिटेशन तर दिलेलं आहे ना, बरोबर? बघू ती लिस्ट. असं म्हणून त्याने ती लिस्ट घेतली. पण आता त्याची पण तशीच परिस्थिती झाली होती जशी तिची झाली होती तिच्या बर्थडेच्या टायमिंगला.
पण तो काही न म्हणता फक्त तिच्या येण्याची आतुरतेने वाट पाहत होता. त्याने पुन्हा पुन्हा तिचे नाव चेक केले आणि मनात म्हणाला, इन्व्हिटेशन तर पोहोचले आहे, मग अजून आली कशी नाही आणि कसल्या शुभेच्छाही नाही दिल्या अजून मला. का नसतील दिल्या बरं? शुभेच्छा तर जाऊ दे, पण निदान साधं फोन करून म्हणायचं तरी की मी येते म्हणून. पण आतापर्यंत सगळ्या बिझनेस पार्टीमध्ये, प्रायव्हेट पार्टीमध्ये, प्रेस मीटिंगमध्ये तिने हजेरी लावलीच होती. ती येत होती पण जरा उशिरा. त्यालाही असं वाटलं होतं की आज उशिरा येईन असा तो मनातच स्वतःला म्हणाला होता आणि स्वतःची समजूत घालत होता. मग ती आज नक्की पार्टीत येणार. आता पार्टी ही त्याच्या बर्थडेची पहिल्यांदाच होती, कारण त्याचे आईबाबा गेले तसे तो पार्टी तर करणं दूरच, पण साधं कुणाला सांगतही नव्हता की माझा वाढदिवस आहे म्हणून. खूप छान असं डेकोरेशन होतं पार्टीचं. असं वाटत होतं की गेल्या सगळ्या जन्मापासूनचे सगळे बर्थडे आजच साजरे होतात की काय, इतकी झगमगाट होती त्या पार्टीमध्ये. पार्टीत आलेले गेस्ट, एरवी कधीही बर्थडे साजरा न करणारा अर्णव आज इतकी मोठी ग्रँड पार्टी देतोय याचं सगळ्यांना खूप नवल वाटत होतं. मीडियावाले व त्यांचे गेस्ट सगळे त्याची खूप आतुरतेने वाट पाहत होते. मीडियावाल्यांसाठी आज ब्रेकिंग न्यूज मिळणार होती सगळ्यात मोठी पार्टीची त्याच्या. पण काही केल्या बर्थडे बॉय बाहेर आलाच नव्हता अजूनही. ती आली नव्हती म्हणून त्याचं सुद्धा मन होतच नव्हतं पार्टीत जाण्याचं आणि पार्टी अटेंड करण्याचं. तसा अतुल म्हणाला, सर सगळे गेस्ट वाट पाहतायत, चला ना, एक तासाने तर बर्थडे पण संपून जाईल हो.
पण आता हा सगळा पार्टीचा सरंजाम जिच्यासाठी घातला होता तीच आली नव्हती. नेमकं तीच आली अजूनही नाही म्हणून आता तो सुद्धा नाईलाजाने म्हणाला, चल जाऊयात पार्टीत. पण आता पार्टी ही लॉन शेजारी असलेल्या स्विमिंग पूलपाशी होती. ती केलेली दिव्यांची लाइटिंगची झगमगाट त्या पाण्यामध्ये खूपच सुंदर दिसत होती. तेथेच भला मोठा केक ठेवला होता. खूप साऱ्या मेणबत्त्या पेटून ठेवल्या होत्या त्याच्याकडने आणि त्या केकचं रूप त्या मेणबत्त्यांमुळे आणखीनच उठून दिसत होतं. त्याने पार्टीत एंट्री घेतली खरी आणि खरंच खूपच स्मार्ट, हँडसम, किलर असा दिसत होता तो आज. तसे सगळे गेस्ट त्याच्या हातात हात देऊन, कुणी बुके देऊन शुभेच्छा देत होते. आणि आता तो सरळ काही मुली गळ्यात पडणाऱ्या टाळण्यासाठी त्याने अतुलला ढाल बनवलं होतं मध्ये. पण त्यांनी दिलेल्या शुभेच्छा तो त्याच्या आडून घेत होता बरं का. पण त्यांच्या शुभेच्छा स्वीकारलेल्या असून पण त्या नाराज होत होत्या, कारण त्यांना वाटलं होतं की निदान एवढा यंग आणि हँडसम बॉय शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने का होईना मिठीत तरी घेता येईल ना निदान, किंवा एखादी सेल्फी तरी घेता येईल. पण कशाचं काय, तो तर मुलींच्या हवेलासुद्धा आणि उभा राहत नव्हता आणि स्वतःला त्यांचं वारंसुद्धा लागू देत नव्हता. पण त्याचं मन तर ती का आली नाही या विचारात अजूनही गडलेलं होतं. त्याला वाटलं होतं की जान्हवी आणि तिची मॅडम का येणार आहे की नाही विचारावे अतुलला, पण नको. एक मन म्हणत होतं, मीच का विचारू, यायचं असतील तर येतील, मीच का वाट बघू तिची. बघा पुन्हा त्याचा आकडू स्वभाव आलाच ना मध्ये.
सगळे गेस्ट पार्टी एन्जॉय करत होते आणि त्याच्या मात्र चेहऱ्यावर अजिबात चमक तर अजिबातच नव्हती. तो तरी खूप आतुरतेने तिची वाट बघतच होता. सारखी नजर त्याची गेटवरच होती. पण पार्टीत आलेल्या गेस्टपैकी एक गेस्ट म्हणाला, Mister Arnav, we are getting late. म्हणजे आम्हाला तसं काही हरकत नाही थांबायला, पण हे बघा तुमचा बर्थडे संपून जाईल हो, फक्त 12ला 10 कमी आहेत आता. की तुमचे कोणी गेस्ट राहिलेत अजून यायचे, असं तो पार्टीत आलेला एक गेस्ट म्हणाला. तसा अर्णव खोटं खोटं हसून म्हणाला, नाही हो, हे बघा केक कट करूया. आता केक कट करणार होते म्हटल्यावर असं म्हणून त्याने चाकू हातात घेतला आणि केक कट करायचा म्हणून मेणबत्त्यांना फुंकर घालण्यासाठी खाली वाकला. पण आता अजूनही त्याच्या मनात तिचाच विचार होता. ती अजून का आली नसेल बरं, का उशीर झाला असेल, की येणार नाही, साधं मला बर्थडे पण विश केलं नाही हिने, ही मुलगी तर कधी वेळेवर येतच नाही असं त्याला वाटलं होतं. पण आता मेणबत्तीवर फुंकर घालणार इतक्यात कुणीतरी त्याच्या मागून म्हणालं, Happy birthday mister Arnav Goenka sir. तसा तो आवाज त्याला जरा ओळखीचा वाटला होता आणि त्याने सुद्धा लगेच मागे वळून पाहिले तर जिची इतकी आतुरतेने वाट बघत होता तीच होती ती मिस प्रिशिता सिंघानिया. तसं तिने खूप हसून त्याच्या हातात तिने आणलेला तो गुलाबाचा बुके दिला.
तसं त्यानं पण तो खूप हसून हातात घेतला आणि लगेच केक कट केला. त्याची आतुरता वाढदिवसाची संपली होती आणि तिने तर त्याने कट केलेला केक घेऊन त्याला भरवला सुद्धा. पण आता तो तिला खूपच प्रेमाने भान हरवून पाहत होता. तिचा तो आजचा गुलाबी साडीतला एकदम सिंपल प्लेन साडीमधला एकदम सिंपल लूक त्याला खूप आवडला होता. ती एकदम सुंदर दिसत होती त्यामध्ये. त्याच्या नजरेने तो एकदम ती खूप छान दिसत आहे असं त्याला वाटत होतं. पण आज पार्टीतील मुलींच्या शुभेच्छा लांबूनच घेणारा तो चक्क एका मुलीच्या हाताने भरवलेला केक खात आहे हे पाहून सगळ्यांनाच जरा नवल वाटलं होतं. पण मगाशी फुंकर घालायच्या राहिलेल्या मेणबत्त्या, त्यापैकी एका मेणबत्तीमुळे त्याच्या कोटला आग लागली आणि प्रिशिता ती हाताने विझवण्यासाठी प्रयत्न करत होती. पण अर्णवचं लक्ष त्या आगीकडं अजिबात नव्हतं. तो फक्त तिच्या डोळ्यात हरवून पाहत होता. तर जाणून घेऊया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. धन्यवाद. काय होईल? प्रिशिता आग विझवेल, अर्णव चिडेल की प्रिशिताचे हात भाजतील? धन्यवाद.